खरं तर आहे ना माझं आणि केकचं कधी जमलंच नाही, कारण आहे ना केक काय आपल्या भारतातला पदार्थ नाही आहे आणि आपल्या भारतातले जे पदार्थ असतात जसं की पुरणपोळी, फोडणीचा भात हे आपले आपल्याला आहे ना अगदी प्रॉपर जमतात किंवा आपला हात बसलेला असतो त्या पदार्थांवर, त्याच्यामुळे ना ते पदार्थ अगदी आपल्याला सहज आणि पटकन जमतात किंवा लक्षात येतात. पण आज मी तुम्हाला आहे ना ज्या चुका करून करून मी हा केक शिकले ना तीच रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना मस्त आहे ना असा लुसलुशीत मुलांचा आवडता चॉकलेट केक आणि तोही घरच्या घरी बनवायचा आहे आपल्याला, कुठल्याही जास्त चुका न करता. आणि ज्या मी चुका केल्या त्या मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. तर इथं बघा मी डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेले, तर ही एक वाटी आहे ना डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतले आणि डबल बॉईल करून आपल्याला हे छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अवन असेल तर तुम्ही अवनमध्ये सुद्धा हे चॉकलेट मेल्ट करून घेऊ शकता. आता इथं मी घेतले बटर, तर हे बटर आहे ना आपल्याला अर्ध्यातला अर्धा भाग घ्यायचा आहे, अगदी सगळा म्हणजे एक पॅकेट जे असतं ना ते शंभर ग्रॅमचं असतं. तर इथं ना बघा शंभर ग्रॅम नाही घेतलेलं मी, यातलं आहे ना निम्मं घेतलेलं आहे, म्हणजे पन्नास ग्रॅम इथं बटर घेतलेले आणि हे व्यवस्थित असं मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इथं एका बाउलमध्ये ना मेल्ट केलेलं अर्धी वाटी बटर घालून घेतलेले, त्यासाठी ना पिठी साखर घालायची जी की मी मिक्सरमध्ये दळून घेतली होती आणि अगदी मोजून मापून इथं मी या केकचं आहे ना केक कसा बनवायचा ते सांगितले. अजिबात आहे ना जे पहिल्यांदा करणारे असतील ना त्यांच्याकडून सुद्धा चूक होणार नाही आणि मी जी चूक करत होते ना ते तर सांगणारच आहे मी. तर इथं बघा साखर आणि बटर व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये अर्धा चमचा व्हॅनिला एसेन्स घातलेला आहे. व्हॅनिला एसेन्स आहे ना चॉकलेट फ्लेवरमध्ये खूप छान लागतो. चॉकलेटचा केक असू द्या किंवा मग चॉकलेटचे दुसरे कुठलेही पदार्थ असू द्या, त्यामध्ये ना व्हॅनिला एसेन्सचा सुगंध सुवास खूप भारी येतो. आता व्हॅनिला एसेन्स, साखर आणि ना बटर हे छान असं आहे ना एकजीव करून घ्यायचंय. तर आता मी इथं हे एकजीव करून घेते, तोपर्यंत मला तुम्ही सांगा की माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कारण हे जाणून घ्यायला मला खूप जास्त आवडेल. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि इथं बघा छान असं मिक्स करून घेतलेले. आता यामध्ये ना एक कप म्हणजे ना हा मोठा कप आहे, त्यासाठी ना इथं दीड वाटीने जर मेजरमेंट करायचं जर झालं तर दीड वाटी इथं मी मैदा घेतलेला आहे. तुम्ही आहे ना गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. यामध्ये ना दोन चमचे कोको पावडर, अगदी थोडंसं आहे ना मीठ घालायचे. एक चमचा घातलाय मी बेकिंग सोडा आणि अर्धा चमचा आहे ना बेकिंग पावडर घातलेली आहे.
आता हे सगळे जिन्नस आहेत ना छान असे मिक्स करून घ्यायचे. तर मला काय झालंय ना, बाउल थोडासा छोटा वाटतोय कारण मिक्स करता येत नव्हतं मला यामध्ये, म्हणून आहे ना मी दुसऱ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि व्यवस्थित असं मिक्स करता येते मला. आता यामध्ये ना आपल्याला अगदी थोडं थोडं दूध घालून घ्यायचंय. तर हे दूध आहे ना अगदी कोमट किंवा गरम दूध नाही घेतलेलं, अगदी थंड दूध घेतलंय आणि अगदीच आहे ना फ्रीजमधलं सुद्धा घेतलेलं नाहीये. तर थोडं थोडं आहे ना दूध घालून हे छान असं सैलसर करून घ्यायचंय. तर हे कितपत सैसल सैलसर हवं आहे ते सुद्धा सांगणार आहे, कारण आहे ना मी हिथपर्यंत आहे ना रेसिपी माझी अगदी परफेक्ट बनवायची. आणि आहे ना काही वेळेला आहे ना बघा, जरी तुमचं मिश्रण अगदीच पातळसर झालं ना तरी सुद्धा आहे ना केक पाहिजे तसा बेक होत नाही किंवा शिजला जात नाही. तर इथं आहे ना एक दीड कप मी मैदा घेतला होता, तर त्यासाठी ना बघा एक कप मला दूध लागलेले आणि वरती आहे ना दोन ते तीन चमचे दूध लागलेले. याच्या पलीकडे मी जास्त दूध घातलेलं नाहीये. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर मिक्स करताना सुद्धा आहे ना तुम्हाला अगदी डिटेलमध्ये हा व्हिडिओ दाखवते की बघा अगदी आहे ना जशी आपली क्रीम असते ना तसं अगदी फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण करून घ्यायचंय. आणि आहे ना मिश्रण बघू शकता याला आहे ना जास्त दूधसुद्धा इथून पुढे आपल्याला घालायची गरज नाहीये. मिश्रण व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता इथं आहे ना मी एक पायपिंग बॅग घेतलेली आणि जी की मी आहे ना ग्लासमध्ये ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आता जे आपण सुरुवातीला आप chocolate com dark compound chocolate melt करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता हे कशाला ते सुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, तुम्ही माझ्या आहे ना फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. आणि तुम्हाला आहे ना कुठल्या रेसिपी जास्त बघायला आवडतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता आहे ना इथं मी काय केक टीन किंवा बेक करण्यासाठी आहे ना असा ग्लास किंवा कुठलाही मोल्ड वापरणार नाहीये. तर बघा इडली पात्र सगळ्यांकडं उपलब्ध असतं, तर इडली पात्रामध्ये आहे ना हा केक मी बेक करणार आहे. आणि बेक करण्यासाठी आहे ना इथं मी ओव्हन किंवा मीठ अजिबात वापरणार नाहीये. तर आपल्याला हा केक कसा बेक करायचा आहे तो सुद्धा पुढे सांगणार आहे. तर बघा अगदी थोडं थोडं आहे ना हे मिश्रण इडलीच्या पात्रामध्ये घालून घेतलंय आणि मधला जो भाग भाग आहे ना बरोबर सेंटरमध्ये आहे ना डार्क कंपाऊंड चॉकलेट व्यवस्थित असं आहे ना भरून घ्यायचंय. अगदी जास्त भरू नका, नाहीतर मग काय होईल ना केक बेक झाल्यानंतर आहे ना यातनं हे चॉकलेट बाहेर येऊ शकतं. तर इथं बघा सगळ्या मोल्डमध्ये ना हे असं चॉकलेट मी भरून घेते आणि वरतून जे चॉकलेट आपलं ओपन आहे ते आपल्याला परत सील करून घ्यायचे, झाकून घ्यायचे. तर थोडं थोडं आहे ना मिश्रण घालून छान असं हे परत बॅटर सील करून घ्यायचं आणि अगदी थोड्याशा हलक्या हाताने आहे ना हे मिश्रण असं टॅप करून घ्यायचं. त्याच्यामुळे ना यामध्ये जर एअर्स बबल्स राहिले असतील ते निघून जातील. आता बघा कुठलाही केक बेक करण्यासाठी आपण काय करतो, मीठ किंवा ओव्हनमध्ये बेक करतो, पण इथं ना मी मिठावर किंवा ओव्हनमध्ये बेक करणार नाहीये, तर इडली पत्रामध्ये पाणी ठेवलं होतं आणि या पाण्यावर आपल्याला हा केक आहे ना बेक करून घ्यायचा आहे. मस्त आहे ना दहा ते बारा मिनिटं हा मध्ये हा केक आहे ना बेक होतो आणि छान असा लुसलुशीत होतो. तर मी काय चूक करायची की बघा पूर्ण मिश्रण करून घ्यायचे आणि आहे ना ज्यावेळेस आपण बेक करतो त्यावेळेस आहे ना अगदी इडली पात्रामध्ये किंवा आहे ना पाण्यावर जरी बेक करत असेल ना तर त्यावेळेस आहे ना पाणी कडकडीत गरम हवं आहे. त्याच्यामुळे ना जो आपण यामध्ये बेकिंग पावडर बेकिंग सोडा घातला आहे तो व्यवस्थित असा ॲक्टिव्ह होतो. नाहीतर मग काय होतं ना थंड पाण्यावर जर आपण किंवा कोमट पाण्यावर जरी ठेवला ना केक बेक करायला तरी व्यवस्थित बेक होत नाही. आता इथं बघा हा केक व्यवस्थित बेक करून घेतला, थोडासा आहे ना चॉकलेट सिरपनी सजवून घेतला आणि मस्त लुसलुशीत हा केक आहे ना तयार झाला. या अगोदर जर ही रेसिपी तुम्ही ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. आणि हो, आणि इथं मी तुम्हाला हा केक आहे ना किती लुसलुशीत झालाय तो सुद्धा दाखवते. तर बघा इथं मी आहे ना आपला जो काठ्याचा चमचा असतो ना तो घेतलेला आहे आणि खरं तर आहे ना हा केक माझ्या घरामध्ये दहा मिनिटाच्या वरती अजिबात राहिला नाही, इतका मस्त झाला. मुलांनी खाल्ला आणि त्यांच्या मित्रांना सुद्धा त्यांनी दिला. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि तुमची प्रतिक्रिया.